नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आज दिवसभराच्या शेतीविषयक ठळक बातम्या. तरी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील शेतकरी आहेत देशात सर्वाधिक कर कर्जबाजारी. देशभरातील बळीराजावर तब्बल बारा कोटी एकोणीस लक्ष पाचशे सोळा कोटींचा कर्ज थकीत. कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. खांद्यावर नांगर घेऊन शेतकरी पायी मुंबईकडे. लातूर जिल्ह्यातील घटना आहे. हडोळतीच्या वय वयोवृद्ध शेतकऱ्याने बैलजोडी परवडेना म्हणून स्वतःला अवताला जुंपले. ही वार्ता ऐकून अस्वस्थ झालेले अहमद अहमदपूर तालुक्यातील धानोऱ्याचे शेतकरी स सहदेव होनाडे यांनी नांगर हातात घेऊन मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाण्याचा शुक्रवारी निर्धार केला. व्यथा सरकार दरबारी मांडायच्या तर प्रत्येकाच्या खांद्यावर जू घ्यायचा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मदतीपासून संत्रा उत्पादक वंचितच, कृषिमंत्री राज्यमंत्री म्हणाले, प्रचलित पद्धतीने मदत देऊ. विरोध करणारा शेतकरी होतो गायब, कंपनी गुंडांचा उच्चात. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्की कंपन्यांकडून स्थानिक गुंड आणि पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याप्रकरणी येत असलेल्या सर्व तक्रारींची उच्चस्तरीय तक्रार चौकशी करून घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधानसभेत केली. पवनचक्की कंपन्यांचे एजंट गुंडांना हाताशी धरून शेतकऱ्यांना मारहाण करतात. शेतकऱ्यांचे चेक देतात, कामे करून घेतात, पण चेक बाउन्स होतो, खोटे समीपत्र तयार केले जाते. या सगळ्यांची तक्रार घेऊन शेतकरी पोलिसांकडे गेले तर उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. कंपनीचे अधिकारी म्हणतात, आम्ही सगळ्यांना पैसे दिले जा दिले आहेत, आमचे काहीही होणार नाही. कोळपणीसाठी पैसे नसल्याने खांद्यावर जू घेऊन शेती कसणारे हडोळतीतील पंच्याहत्तर वर्षीय अल्पभूधारक शेतकरी अंबादास पवार यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेने शुक्रवारी बैलजोडी भेट दिली दिली आहे. त्यामुळे त्यांच्या खांद्यावरील जू उतरला आहे. त्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. बा विठ्ठला, महायुती सरकारला शक्तीपीठ रद्द करण्याची सद्बुद्धी दे, शेतकऱ्यांचे विठुरायाला साकडे. बारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी पंढरपुरात, पांडुरंगास अभिषेक. पंचगंगा नदी इशारा पातळीकडे, पाणी पातळी तेहतीस पॉईंट साठ फुटापर्यंत, त्रेपन्न बंधारे पाणी पाण्याखाली, वाहतूक विस्कळीत, पाण्याच पाण्याची उघडझाप. भूसंपादन प्रकरणी अकरा शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल. खामगे खामखेडा पुलावरून आंदोलन केल्याने कारवाई. स्थानबद्धतेच्या कारवाईनंतर थेट गुन्हे दाखल केले केल्याने शेतकरी संतप्त. पायाभूत शिक्षणाचा नवा अध्याय, पहिली दुसरीसाठी नवीन अभ्यासक्रम. स्काऊट गाईड हा ऐतिहासिक उपक्रम, शाळांना नव्या कार्यपद्धतीने शिक्षण देण्याचे निर्देश. संगमनेरातील दांडगाईविरोधात एकत्र या, बाळासाहेब थोरात यांचे आवाहन. नामोल्लेख टाळत विरोधकांना टीका, चुकीच्या गोष्टींना उत्तरे देणार.